महाराष्ट्राची आध्यात्मिक पर्वणी म्हणजे पंढरीची वारी आणि पालखी सोहळा असतो. याच पालखी सोहळ्याची प्रचिती फुलांच्या सजावटीमधून महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये सचिन अण्णा चव्हाण या भाविकानं उभी केलेली आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त आकर्षक अशी सजावट मंदिरामध्ये साकारण्यात आली आहे. यासाठी देशी विदेशी फुलांचा वापर करण्यात आलेला आहे आणि वारकऱ्यांच्या प्रतिकृती उभारण्यात आलेल्या आहेत. हीच विठुरायाची अनोखी सजावट NDTV मराठीच्या प्रेक्षकांना थेट पंढरपुरातून दाखवत आहेत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी.
विविध गुणांनी नटलेला हा महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आज विठ्ठल मंदिरात महाराष्ट्राची सांस्कृतिक पर्वणी असणाऱ्या पंढरपूरच्या पालखी सोहळ्याची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. यासाठी तब्बल 2 टन देशी विदेशी फुलांचा वापर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जरबेरा असेल, ऑर्किड असेल, कामिनी असेल, जिप्सी असेल, ब्लू डीजी असेल, अशी विविध फुलं आहेत. पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्यांमध्ये चालत येणाऱ्या वारकऱ्याचं प्रतीक, हातात वारकरी संप्रदायाची असणारी समतेची भगवी पताका आणि हीच भगवी पताका घेऊन प्रत्येक वारकरी जो पंढरीच्या पायीवारीच्या दिशेने निघतो त्याचंच प्रतीक खरं तर आज सजावटीत करण्यात आलंय. पुणे येथील भाविक असणारे चव्हाण परिवार आणि सचिन चव्हाण यांचे मित्रमंडळी यांनी ही सजावट केली. काय या सजावटी पाठीमागचा उद्देश आहे, नक्की कुठल्या फुलांचा वापर आहे?
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा जीव म्हणजे वारी, म्हणून वारकऱ्याकडून काहीतरी सजावट वारीच्या महाराष्ट्रात दिनानिमित्त व्हायला पाहिजे म्हणून आम्ही ही आज सजावट केलेली आहे.
किती टन फुलांचा वापर झाला आहे?
जवळजवळ 2-2.5 टनांचा फुलांचा वापर केलेला आहे. आपण विविध देशातली वेगळी वेगळी फुलं वापरली, जे आपलं आहे ते झेंडू, गुलाब ही फुलं तर वापरलीच, ह्यांना आपण विसरून जमणार नाही, पण काहीतरी वेगळं करायचं म्हणून परदेशातली फुलं पण वापरून आपण ही सजावट केलेली आहे.
खरं तर महाराष्ट्राचा जीव म्हणून वारी त्याचं संबोधलं जातं आणि ह्याच वारीचं, ह्याच मराठी अस्मितेचं आणि याच महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या पंढरीच्या वारीची आकर्षक अशी सजावट आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने विठ्ठल मंदिरात करण्यात आलेली आहे. याचमुळं प्रत्येक येणाऱ्या विठ्ठल भक्त वारकऱ्याचं लक्ष आज ही सजावट वेधून घेताना दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.